महाभारताच्या वनपर्वामध्ये एक कथा आहे, जी ऐकताना प्रत्येकाला विचार करायला लावते की निष्ठा, प्रेम आणि धैर्य कसे एका स्त्रीला अजरामर बनवते. ही कथा आहे सावित्री आणि सत्यवान यांची, जिचे वर्णन महर्षी मार्कंडेय यांनी स्वतः युधिष्ठिराला सांगितले होते. चला आपणही त्या अद्भुत कथेत डोकावून पाहूया. मद्रदेशात अश्वपती नावाचा राजा राज्य करत होता. तो अत्यंत धार्मिक आणि प्रजाहितदक्ष राजा होता. मात्र त्याच्या आयुष्यात एक मोठी कमी होती. त्याला अपत्य नव्हते. अनेक वर्षे तो तपश्चर्या करत होता. अखेरीस त्याच्या उपवास, यज्ञ आणि तपाला उत्तर मिळाले. देवी सावित्रीने प्रसन्न होऊन त्याला एक कन्येचा वर दिला. ती कन्या होती सावित्री, रूपगुण संपन्न आणि असामान्य बुद्धिमत्तेची मूर्ती. सावित्री मोठी झाली आणि तिच्या रूपावर सर्वांचा लोभ होता. पण सावित्री केवळ बाह्य सौंदर्याची नव्हे, तर अंतःकरणाच्या शुद्धतेचीही प्रतीक होती. राजाला तिच्या विवाहाची चिंता वाटू लागली. अखेर त्याने सावित्रीला सांगितले, बेटा, तू आता विवाहयोग्य झाली आहेस. स्वतःसाठी योग्य असा वर निवड आणि त्याच्याशी विवाह कर. धर्मशास्त्र सांगते की कन्यादान हे पित्याचे पवित्र कर्तव्य आहे. सावित्रीने आपल्या पित्याच्या आज्ञेचे पालन केले आणि योग्य वराच्या शोधात निघाली. ती राजर्षींच्या तपोवनांमध्ये फिरली. जंगलांमधून जात असताना तिने एका युवकाला पाहिले. सत्यवान, शालवदेशातील राजपुत्र, ज्याचे राज्य अधर्माने हिरावले गेले होते. सत्यवान आणि त्याचे कुटुंब आता जंगलात राहत होते. सत्यवान अतिशय तेजस्वी, परोपकारी आणि गुणवान होता. सावित्रीने त्याला आपल्या पतिरूपाने निवडले. सावित्री परत आली. दरबारात नारद ऋषी बसले होते. राजाने सावित्रीला विचारले, तू कोणाला वर म्हणून निवडले आहेस? सावित्रीने सत्यवानाचे नाव घेतले. हे ऐकून नारदजी म्हणाले, राजन, सत्यवान गुणांनी परिपूर्ण आहे, पण त्याच्या आयुष्यात एक दोष आहे. त्याचे आयुष्य फक्त एक वर्ष उरले आहे. राजाला हे ऐकून दुःख झाले. त्याने सावित्रीला समजावण्याचा प्रयत्न केला, पण सावित्री ठाम राहिली. ती म्हणाली, बाबा, कन्यादान केवळ एकदाच होते. एकदा ज्याला निवडले त्यालाच मी पती मानते. अखेर सावित्री आणि सत्यवान यांचा विवाह धूमधडाक्यात पार पडला.
विवाहानंतर सावित्री सत्यवानासोबत जंगलात सुखाने राहू लागली. पण नारदजींच्या वचनाने तिच्या मनात सतत काळजी होती. सत्यवानाच्या मृत्यूचा दिवस जवळ येत होता. त्या दिवसापूर्वी सावित्रीने तीन दिवस उपवास केला आणि परमेश्वराची मनोभावे आराधना केली. शेवटी तो दिवस आला. सत्यवान जंगलात लाकूड तोडण्यासाठी निघाला. सावित्रीनेही त्याच्यासोबत जाण्याचा हट्ट धरला. सत्यवान म्हणाला, तू उपवासाने खूप कमजोर झाली आहेस. जंगलाचा रस्ता कठीण आहे. पण सावित्री ऐकायला तयार नव्हती. ती त्याच्यासोबत जंगलात गेली. सत्यवान लाकूड तोडत असताना अचानक त्याला चक्कर आली. तो सावित्रीच्या कुशीत डोके ठेवून झोपला. तेव्हा अचानक सावित्रीला एक भयानक पुरुष दिसला. काळ्या वस्त्रांमध्ये, हातात पाश घेऊन. तो यमराज होता. यमराजाने सत्यवानाचे प्राण घेतले आणि दक्षिण दिशेला जाऊ लागले. सावित्री यमराजाच्या मागे मागे चालू लागली. यमराज म्हणाले, पतिव्रता स्त्री असूनही तू माझ्या मागे येऊ नकोस. तू घरी परत जा. सावित्री म्हणाली, माझ्या पतीला जिथे नेले जाईल तिथे मीही जाईन. पतिव्रतेचा धर्मच तो आहे. यमराज सावित्रीच्या निष्ठेने प्रभावित झाले. ते म्हणाले, तू वर मागू शकतेस, पण सत्यवानाचे प्राण परत मागू नकोस. सावित्रीने पहिले वर मागितले, माझ्या सास्यांच्या डोळ्यांची दृष्टी परत मिळावी. यमराज म्हणाले, तथास्तु. यमराज पुढे चालत राहिले. पण सावित्री थांबली नाही. तिने दुसरा वर मागितला, माझ्या सास्यांना पुन्हा राज्य प्राप्त व्हावे. यमराजाने हा वरही दिला. तिसऱ्यांदा सावित्री म्हणाली, माझ्या पित्याला शंभर पुत्र होऊ दे. यमराज म्हणाले, तथास्तु, आणि पुढे जाऊ लागले. शेवटी सावित्रीने चौथा वर मागितला, मला सत्यवानापासून शंभर पुत्रांची प्राप्ती व्हावी. यावर यमराज विचारात पडले. त्यांनी सत्यवानाचे प्राण घेतले होते, मग सावित्रीला पुत्रप्राप्ती कशी होणार? ते सावित्रीच्या तर्कबुद्धीने चकित झाले. अखेर त्यांनी सत्यवानाचे प्राण परत देण्याचा निर्णय घेतला. यमराज म्हणाले, तुझ्या पतिव्रतेच्या सामर्थ्याने मी सत्यवानाला परत जीवदान देतो. सावित्री आनंदाने सत्यवानाच्या मृतदेहाजवळ गेली आणि काही वेळातच सत्यवानाला शुद्धी आली. तो पुन्हा जिवंत झाला. सावित्रीची निष्ठा, तिचा धैर्यवान स्वभाव आणि तिची पतिव्रतेची निष्ठा संपूर्ण जगाला प्रेरणा देणारी आहे.
ती कथा आजही आपणाला शिकवते की खरा प्रेम आणि समर्पण कोणत्याही संकटावर मात करू शकतो. सावित्रीने तिच्या पतिव्रतेच्या सामर्थ्याने मृत्यूवर विजय मिळवला आणि ती भारतीय संस्कृतीतील आदर्श पतिव्रता म्हणून अजरामर झाली.